तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमच्या ह्या पोटऱ्या खूप दुखतात, चालताना, उठताना, बसताना खूप पोटऱ्या दुखत असतात. तर आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आपल्या लाईफमध्ये, तर चालणे. चालणे हे आपल्या जीवनातील खूप महत्त्वाची गोष्ट आहे, महत्त्वाचं काम आहे. त्यामुळे ना आपले पाय, आपल्या पोटऱ्या चांगले राहणे खूप गरजेचं आहे. आता खूप सारे हे प्रॉब्लेम झालेले आहेत, पोटऱ्या दुखणे, पाय दुखणे. तर त्यासाठी आज आप-, मी तुम्हाला इथे ना खूप सोपे व्यायाम दाखवणार आहेत. फक्त तीन व्यायाम आहेत. हे जर तीन व्यायाम तुम्ही रेग्युलर केले तर तुम्हाला जो काही पोटरदुखीचा त्रास आहे, तुमच्या ह्या पोटऱ्या तुमचे काफ्स मसल दुखतात, त्याचा त्रासापासून तुम्हाला खरंच आराम मिळणार आहे. कारण हा त्रास स्वतः मला सुद्धा होता आणि थोडी एक्सरसाइज केली त्यामुळे काय होतं, सवय झालेली आहेत आणि मला जो त्रास होता ना तो सुद्धा कमी झालेला आहे. तर हा त्रास कशामुळे होतो, तर ज्या लोकांचं वजन खूप जास्त आहे त्यामुळे सुद्धा होतो, किंवा ब्लड सर्क्युलेशन, आता आपल्या शरीरामध्ये जर अशुद्ध ब्लड असेल त्याच्या गाठी तयार, ते ब्लड असतं ना, ते ब्लड आपलं साचून राहतं आणि त्याच्यामुळे गाठी होतात, यामुळे खूप सारे आजार होतात, यामुळे सुद्धा आपल्याला हा त्रास होतो. आणि त्याचप्रमाणे काय होतं की आपण ना पाणी पित नाही, सर्वात जास्त आपल्याला पाणी पित राहणे गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, सायटिका. ज्या लोकांना पूर्ण हा कमरेपासूनचा जो पूर्ण पाय आपला दुखतो त्यामुळे सुद्धा हा त्रास होतो. तर त्यासाठी ना आज आपण इथे खूप सोपे तीन व्यायाम पाहणार आहोत. तुम्हाला पाणी सर्वात जास्त पित राहायचं आहे. तुम्हाला तुम्ही जे कोणतं काम करताय, जिथे तुम्ही काम करताय तिथे तुम्हाला थोडीशी स्ट्रेचिंग सुद्धा करायची आहे. आता मी तुम्हाला इथे दाखवणार आहे तीन व्यायाम आहेत, फक्त आठ दिवस करून बघा, नक्की आराम मिळेल. एकदम सोपे आहेत, कुठेही करू शकता असे आहेत. सुरुवातीला एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला घाई करायची नाहीये, स्लो करायचं आहे. दोन्ही पाय समोर ठेवा, सरळ पाय सरळ ठेवायचेत आणि तुम्हाला नाही ते ओढणी किंवा छोटासा असा एक टॉवेल घ्यायचा आहे आणि तुम्हाला बरोबर तुमच्या पायाच्या इथे बरोबर मध्यभागी तळव्याच्या इथे ठेवायचं आहे आणि डावा पाय तुम्हाला फोल्ड करायचा आहे आणि हळूहळू तुमचा पाय जेवढा तुम्ही ह्या तुमच्या पायाला स्ट्रेच करू शकता तेवढा वरती स्ट्रेच करायचा आहे. दुपट्ट्याच्या साहाय्यानेच तुम्हाला पाय वरती उचलायचा आहे. स्वतःहून तुम्हाला पाय असा वरती घेऊन यायचा नाहीये, पूर्ण टाईट पकडा कपडा आणि हळूहळू पाय वरती उचलायचा आहे बस. आणि इथे तुम्हाला होल्ड राहायचं आहे. तुम्ही जर इथेपर्यंत जाऊ शकता किंवा इथेपर्यंत, जिथे जाऊ शकताय तिथेपर्यंत जायचंय आणि होल्ड. पायांची बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायचे, पूर्ण स्ट्रेचिंग आली पाहिजे तुम्हाला. And hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. घाई करायची नाहीये. सेम आपल्याला डाव्या पाय पायाला सुद्धा त्याच व्हेरिएशनमध्ये करायचंय. उजवा पाय फोल्ड ठेवायचा आहे, हळूहळू पाय वरती उचलायचंय, बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायचे अँड होल्ड. पूर्ण स्ट्रेचिंग आहे ना ती इथून येणार आहे तुम्हाला. एकदा नक्की करून बघा, खूप आराम मिळेल. पाठ कंबर सरळ ठेवायची आहे. दहा वेळा इथे काउंट करायचंय. सुरुवातीला पाच वेळा काउंट केलात ना तरीही चालेल. अँड स्लोली रिलॅक्स. सेम तुम्हाला ह्या साईडला, उजव्या साईडला पाच वेळा, डाव्या साईडला पाच वेळा याच व्हेरिएशनमध्ये करायचंय. पूर्ण स्ट्रेचिंग करायचंय, पूर्ण पाय स्ट्रेच करा. थोडंसं दुखल्यासारखं वाटणार आहे. अँड स्लोली रिलॅक्स, रिलॅक्स व्हायचंय. नेक्स्ट आपल्याला व्यायाम पाहायचा आहे. हा व्यायाम सुद्धा खूप छान आहे. काय करायचंय, खाली झोपायचंय. थोडीशी हलकीशी अशी मऊ अशी तुम्हाला उशी घ्यायची आहे डोक्याखाली. पाय तुम्हाला एक तुमचा डावा फोल्ड करायचा आहे आणि उजवा पाय पण सुद्धा तुम्हाला फोल्ड करायचा आहे. आणि इथे तुम्हाला काय करायचंय, हळूहळू तुमचा पाय आहे ना तुम्हाला वरती उचलायचा आहे. हळूहळू पाय वरती उचलण्याचा प्रयत्न करा. इथे सुद्धा तुम्ही टॉवेलचा सपोर्ट घेऊ शकता किंवा हात असे घेऊ शकता. तुमच्या बरोबर थाईच्या इथे खाली मांडी खाली ठेवायचे आणि हळूहळू पाय वरती स्ट्रेच करायचंय. तुम्हाला जेवढा पाय शक्य आहे सरळ करणे तेवढा करायचंय. आपली बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायचे, पूर्णपणे स्ट्रेच करा. पूर्ण स्ट्रेचिंग येणार आहे तुम्हाला इथून, पूर्ण तुमचे काफ्स मसल स्ट्रेच होणार आहेत. अँड होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and एकदम स्लोली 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 रिलॅक्स. घाई करायची नाहीये. सेम आपल्याला डाव्या साईडला सुद्धा करायचंय. हळूहळू पाय, आता तुम्हाला जर विदाऊट सपोर्ट शिवाय करायचं असेल तर हात असे खाली ठेवायचे, हळूहळू पाय वरती उचलायचा आहे, हळूहळू उचला, पूर्ण पाय स्ट्रेट करायचा आहे आणि तुमची बोटं तुमच्याकडे स्ट्रेच करायचे, पूर्ण स्ट्रेचिंग येणार आहे. And hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. आता यामुळे काय होणार आहे, तुमचा अजून एक फायदा सुद्धा होणार आहे. जर तुम्हाला पोटाचा फॅट सुद्धा कमी करायचा आहे, इथे मांड्यांचा थाईजवरचा फॅट कमी करायचा आहे, तो सुद्धा होणार आहे. तुमचं ब्लड सर्क्युलेशन खूप छान होणार आहे. नक्की करा, तुम्ही खाली झोपल्या झोपल्या सुद्धा करू शकता. या तीन व्यायामापैकी तुम्ही कुठलाही एक व्यायाम जरी दररोज केलात ना तरीही तुम्हाला फरक दिसणार आहे. फक्त त्यासाठी दररोज प्रॅक्टिस करत राहणे गरजेचं आहे. And hold and slowly relax. असं तुम्हाला पाच पाच वेळा करायचंय. सवय झाली एकदा शरीराला की थोडं अजून त्याच्यामध्ये काउंटिंग वाढवा, होल्ड राहायचं थोडंसं वाढवायचं आहे आणि त्याचं सेट सुद्धा तुम्हाला त्याचे वाढवायचे आहेत. नेक्स्ट व्यायाम आपण इथे पाहूया. नेक्स्ट काय करायचंय, असे कुठलाही वॉलचा सपोर्ट घ्या किंवा चेअरला पकडून, टेबलला पकडून सुद्धा करू शकता. काय करायचंय, पाय बरोबर तुम्हाला एकाच लेवलला ठेवायचे आणि तुमचे हिल्स तुम्हाला वरती अप करायचे. जेवढे होत आहेत तेवढे पूर्णपणे स्ट्रेच करायचे. पूर्ण स्ट्रेचिंग आली पाहिजे तुम्हाला. And hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. आता हे सेम तुम्हाला ह्याच व्हेरिएशनमध्ये करायचे. पायवरती स्ट्रेच करायचे, जेवढे होत आहेत तेवढे स्ट्रेच करा, स्ट्रेच करा. थोडेसे दुखल्यासारखे वाटतील, पुन्हा खाली जायचे, पुन्हा अप. असं तुम्हाला सुरुवातीला दहा वेळा करायचंय. एकदा तुम्ही होल्ड राहिलात की त्यानंतर तुम्हाला हीच एक्सरसाइज कंटिन्यू करायची. किमान दहा वेळा तरी करा. खूप छान आहे हा व्यायाम. तुमचे पूर्ण काफ्स मसल आहेत ना ते पूर्ण स्ट्रेच होणार आहेत. And relax. Friends, एकदा नक्की हे व्यायाम करून पहा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट दिसणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.